Karanja तालुक्यातील ग्राम यावर्डी येथील बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालयात जून एकवीस रोजी योग दिनाचे आयोजन करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक विजय भड यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त दिनांक जून एकवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता शाळेच्या मैदानावर वर्ग आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांना एकत्र करून योगासने शिकवण्यात आली. शाळेचे शारीरिक शिक्षक राजेश शेंडेकर यांनी योगासनाचे प्रात्यक्षिक करून दाखविले. त्या पाठोपाठ विद्यार्थ्यांनी सदर आसने केलीत. कपाल भारती, ताडासन, अर्धचक्रासन, वृक्षासन, भद्रासन, वज्रासन, भुजंगासन इत्यादी आसने विद्यार्थ्यांनी करून दाखवली. शाळेचे मुख्याध्यापक विजय यांनी आसनांचे फायदे व आसने करताना घ्यावयाची काळजी याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी शिक्षक राजेश शेंडेकर, अनिल हजारे, शिक्षकेतर कर्मचारी देविदास काळबांडे, भालचंद्र कवाने, राजू लबडे, राजेंद्र उमाळे, राजेश लिंगाटे तसेच वर्ग आठवी, नववी आणि दहावीचे विद्यार्थी उपस्थित होते. Mahabharat news Karanja Lad.